नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल रात्री उशिरा खुनाची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संतोष उर्फ छोटू काळे, वय वर्ष 38, राहणार वसाहत क्रमांक 1, लेखानगर. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार संतोष काळे हा काल 12 सप्टेंबर सायंकाळी सुमारे 7 वाजेच्या सुमारास घरून बाहेर पडलेला होता. मात्र तो उशिरापर्यंत घरी परतलेला नाही. रात्री उशिरापर्यंत मुलगा परत न आल्यानं चिंताग्रस्त झालेल्या वडिलांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे. पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम हाती घेतली असता गरवारे बसस्टॉप परिसरामध्ये संतोष काळे हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. त्यावेळी तो मृतावस्थेत असल्याचं स्पष्ट झालं. प्राथमिक चौकशीमध्ये संतोष याच्यावर दोन अज्ञात इसमांनी दगडाने वार करून त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल करून अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजसह इतर पुरावे तपासले जात आहे. या घटनेमुळे इंदिरानगरसह संपूर्ण नाशिक शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.